खोपोलीतील परमपूज्य गगनगिरी महाराज आश्रम इथं 5 दिवसीय निवासी आध्यात्मिक शिबिर संपन्न. खोपोलीतील परमपूज्य गगनगिरी महाराज आश्रम इथं the great awakening यांचे नुकतेच 5 दिवसीय निवासी आध्यात्मिक शिबिर पार पडले असून प्रवीण भाटिया व इजुमी यांनी शिबिरार्थींना मार्गदर्शन केले. या शिबिरामध्ये भारतामधील तसेच परदेशामधील 250पेक्षा जास्त शिबिरार्थी सहभागी झाले होते. शिबिरार्थींना योग दीक्षा देण्यात आली असून ध्यानाच्या विविध प्रकारच्या प्रक्रिया शिकवण्यात आल्या. तसेच शिबिरामध्ये क्रियायोग अंतर्गत नाड्यांची तसेच चक्रांची शुद्धी, चक्र जागृत करणे आणि सुषमा नाडी जागृत करण्याचा सराव शिकवला गेला असून 5 दिवसीय निवासी आध्यात्मिक शिबिर 17 डिसेंबर ते 22 डिसेंबर या कालावधीत खोपोलीतील परमपूज्य गगनगिरी महाराज आश्रमात संपन्न झाले. तर इझुमीजी आणि प्रवीण भाटिया म्हणाले की यांच्या सरावानं व्यक्तीचा शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक विकास होतो. या क्रियांद्वारे व्यक्ती चैतन्याच्या उच्च स्तरावर पोहोचू शकतो. यानंतर व्यक्तीला आत्मसाक्षात्कार होणं शक्य होतं. तसेच आशिष महाराज यांनी आपल्या भाषणात महायोगी श्री गगनगिरी महाराज यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली व त्यांनी आपल्या भाषणात महायोगी गगनगिरी महाराज यांनी दिलेल्या मानवाच्या आध्यात्मिक प्रवासातील मूल्यांचे महत्त्व सांगितले असून कार्यक्रमाच्या समन्वय स्वाती श्रीवास्तव यांनी प्रशिक्षक, शिबिरार्थी आणि सहकार्यांचे आभार मानले.